नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. पोलीस प्रशासनच्या आजच्या या भागात आपण महाराष्ट्रातील आरटीओ क्रमांक व जिल्हे सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. महाराष्ट्रातील आरटीओ क्रमांक व जिल्हे या घटकावर एक ते दोन प्रश्न आपल्याला नक्कीच बघायला मिळतात. आणि तुम्ही जर पोलीस प्रशासनचे पाठीमागचे भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन पोलीस प्रशासनमधील सर्व घटकांचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. सुरुवात करूया आजच्या या भागाला. यामध्ये सर्वप्रथम एम एच एक हा आरटीओ क्रमांक मुंबई मध्य, तर एम एच दोन हा आरटीओ क्रमांक मुंबई पश्चिम, त्यानंतर एम एच तीन हा आरटीओ क्रमांक मुंबई पूर्व. विद्यार्थी मित्रांनो, आरटीओ क्रमांक एक दोन तीन हे मुंबईमधीलच आहेत, परंतु एम एच एक हे मध्य, एम एच दोन पश्चिम आणि एम एच तीन हे पूर्व हे आपल्याला या ठिकाणी पाठांतर करायचं आहे. त्यानंतर एम एच चार ठाणे, एम एच पाच कल्याण, एम एच सहा पेण रायगड, एम एच सात सिंधुदुर्ग, एम एच आठ रत्नागिरी, एम एच नऊ कोल्हापूर, एम एच दहा सांगली. विद्यार्थी मित्रांनो, एम एच एक पासून एम एच दहा पर्यंत हा क्रम बघा, या ठिकाणी आपल्याला हा पाठांतर करून ठेवायचा आहे व ज्या जिल्ह्यामध्ये आपला फॉर्म असणार आहे त्या जिल्ह्याचा आरटीओ क्रमांक किंवा मग त्या जिल्ह्याच्या शेजारील जिल्ह्यांचा आरटीओ क्रमांक आपल्याला नक्कीच पाठांतर करून जायचा आहे. तर यानंतर एम एच अकरा सातारा, एम एच बारा पुणे, एम एच तेरा सोलापूर, एम एच चौदा पिंपरी चिंचवड पुणे उपनगरमधील, त्यानंतर एम एच पंधरा नाशिक, एम एच सोळा अहिल्यानगर, एम एच सतरा श्रीरामपूर अहिल्यानगरमधील, त्यानंतर एम एच अठरा धुळे, एम एच एकोणावीस जळगाव, एम एच वीस छत्रपती संभाजीनगर, यानंतर एम एच एकवीस जालना, एम एच बावीस परभणी, एम एच तेवीस बीड, एम एच चोवीस लातूर, एम एच पंचवीस धाराशिव, एम एच सव्वीस नांदेड, एम एच सत्तावीस अमरावती, तर एम एच अठ्ठावीस बुलढाणा, एम एच एकोणतीस यवतमाळ, तर एम एच तीस अकोला. यासमोरील आरटीओ क्रमांक एम एच एकतीस, एम एच एकतीस नागपूर शहर, एम एच बत्तीस वर्धा, एम एच तेहतीस गडचिरोली, तर एम एच चौतीस चंद्रपूर, एम एच पस्तीस गोंदिया जिल्हा, एम एच छत्तीस भंडारा, एम एच सदोतीस वाशिम, एम एच अडोतीस हिंगोली, एम एच एकोणचाळीस नंदुरबार, तर एम एच चाळीस नागपूर ग्रामीण. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा, एम एच एकतीस हा नागपूर शहरचा आरटीओ क्रमांक आहे, तर एम एच चाळीस हा नागपूर ग्रामीणचा आरटीओ क्रमांक आहे.
तर समोरील आरटीओ क्रमांक एम एच एक्केचाळीस, एम एच एक्केचाळीस हा आरटीओ क्रमांक नाशिक जिल्ह्यातील मालेगाव या शहराचा आहे. तर एम एच बेचाळीस हा आरटीओ क्रमांक पुणे जिल्ह्यातील बारामती या शहराचा आहे. एम एच त्रेचाळीस नवी मुंबईमधील वाशी या ठिकाणाचा आहे. तर एम एच चौवेचाळीस बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या शहराचा आहे. एम एच पंचेचाळीस हा आरटीओ क्रमांक सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या ठिकाणाचा आहे. तर एम एच शेहेचाळीस हा आरटीओ क्रमांक रायगड जिल्ह्यातील पनवेल या ठिकाणाचा आहे. एम एच सत्तेचाळीस मुंबई उपनगरमधील बोरिवली या ठिकाणाचा आहे. तर एम एच अठ्ठेचाळीस हा आरटीओ क्रमांक पालघर जिल्ह्यातील वसई विरार या ठिकाणाचा आहे. एम एच एकोणपन्नास नागपूर पूर्व, तर एम एच पन्नास हा सातारामधील कराड या शहराचा आहे. आपल्या चॅनलवरती पोलीस प्रशासन हा विषय या ठिकाणी पूर्ण झाला आहे. हा व्हिडिओ पोलीस प्रशासनचा शेवटचा भाग होता. या अगोदर पोलीस प्रशासनच्या प्रत्येक घटकावरती आपण व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर पोलीस प्रशासनचा अभ्यास करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पोलीस प्रशासनच्या प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. तर पोलीस प्रशासनच्या पुढील भागात अतिशय आनंदाची बातमी विद्यार्थी मित्रांनो, पोलीस प्रशासनच्या येणाऱ्या भागामध्ये पोलीस प्रशासन पी वाय क्यू हो विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस पर्यंत पोलीस प्रशासनचे पेपरला आलेले सर्व प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत व त्यासोबतच महाराष्ट्र भूगोलचे पी वाय क्यू देखील आपल्या चॅनलवरती आपण टाकत आहोत. तरी भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.